ओके ठीक आहे रिस्टार्ट करे हो मुसळधार पाऊस खिडकीत उभं राहून पहा बघ माझी आठवण येते का हात लांब तळ हातावर झेल पावसाचं पाणी एवढंच तळ पिऊन टाक बघ माझे आठवण येते का वाऱ्याने उडणारे पावसाचे थेंब चेहऱ्यावर घे डोळे मिटून घे तलीन हो नाहीच जाणवलं काही तर बाहेर पर समुद्रावर ये तो उधाण लेला असलेच पाण्यात पाय बुडवून उभी राहा वाळू सरकेल पायाखाली बघ माझे आठवण येते का मग चालू लाग पावसाच्या अगणित सुया टोचून घे चालत राहा पाऊस थांबेपर्यंत तो थांबणार नाहीच शेवटी घरी ये चाडी बदलू नकोस केस पुसू नकोस पुन्हा त्याच खिडकीत ये आता नवऱ्याची वाट बघ बघ माझी आठवण येते का दारावर बेल वाजेल दार उघड नवरा असेल त्याच्या हातातील बॅग घे रेनकोट तो स्वतःच काढेल तो विचारेल तुला तुझ्या भिजण्या भिजण्याचं कारण तू मन घर गळते मग चहा कर तूही घे तो उठून पंकज उदास लावेल तो तू बंद कर किशोरीचं सहेलारे लाव बघ माझ्या आठवण येते का मग रात्र होईल तो तुला कुशीत घेईल म्हणेल तू मला आवडतेस पण तूही असच मल विजांचा कडकडाट होईल ढगांचा गडगडाट होईल तो त्या कुशीवर वळेल त्या छा पाट मोऱ्या शरीराकडे बघ बघ माझ्या आठवण येते का यानंतर सतत डोळ्यांनी छप्पर पाहायला विसरू नकोस यानंतर बाहेरचा पाऊस नुसता ऐकण्याचा प्रयत्न कर यानंतर उशी खाली सुरी घे झोपी जाण्याचा प्रयत्न कर येत्या पावसाळ्यात एक दिवस तरी बघ माझी आठवण येते का येत्या पावसाळ्यात एक दिवस तरी बघ माझ्या आठवण येते का धन्यवाद